Kalyan-Dombivli ही फक्त शहरं नाहीत, ही आपल्या स्वप्नांची, आपल्या मुलांच्या भविष्याची ओळख आहे. या शहरांच्या सर्वांगीण विकासासाठी महायुती सरकार कायमच ठाम उभं राहिलं आहे आणि या विकासाचा चेहरा बनले आहेत आपले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे. डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे आणि महायुती सरकारच्या भक्कम इच्छाशक्तीमुळे डोंबिवलीतील ह भ प संत सावळाराम महाराज क्रीडा संकुल उभं राहत आहे.
पहिल्यांदा या कल्याण डोंबिवलीमध्ये व्हर्टिकल स्पोर्ट्स स्टेडियम म्हणून संकल्पना आपण राबवतोय. ही पहिल्यांदा या कल्याण डोंबिवलीमध्ये होईल की जिथे प्रत्येक स्पोर्ट्ससाठी जो आहे एक लेवल असणार आहे. म्हणजे कुठलेही कॉम्पिटिशन आपल्याला जर घ्यायचे असतील तर या सावळाराम क्रीडा संकुलमध्ये आपण राज्यातले, देशातले आणि आंतरराष्ट्रीय जे आहे जे काय कॉम्पिटिशन आहे ते इकडे घेऊ शकतो. प्रत्येक स्पोर्ट्ससाठी वेगळी फॅसिलिटी जी आहे ती आपण या ठिकाणी निर्माण केलेली आहे.
एकशे ऐंशी कोटी रुपयांच्या निधीतून इंडोर क्रीडा संकुल, ऑलिंपिक दर्जाचा तरण तलाव आणि भव्य स्टेडियम ही केवळ इमारत नाही, ही आपल्या खेळाडूंची स्वप्नपूर्ती आहे. Yoga, gymnasium, badminton, karate, shooting range पासून राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय स्पर्धांपर्यंत आता आपल्या मुलांना मोठी स्वप्न पाहण्यासाठी शहराबाहेर जाण्याची गरज नाही. महायुती म्हणजे केवळ आश्वासन नाही, महायुती म्हणजे ठोस निर्णय. डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व, महायुतीची ताकद आणि कल्याण डोंबिवलीचा विकास आता थांबणार नाही.